नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक प्रेमदास राठोड थोडक्यात पण सखोल सारांश या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण वीस मार्च जागतिक चिमणी दिवस निमित्त या ठिकाणी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज जागतिक चिमणी दिवस. मला आठवतंय की ज्यावेळेस आपण लहान होतो तर लहान असताना आजी ज्यावेळेस आपल्या नातवाला जेव घालायची त्यावेळेस ती गाणं म्हणायची किंवा एक घास काढल्यानंतर ती म्हणायची की एक घास काऊचा, एक घास चिऊचा. त्यावेळेस तो छोटासा मुलगा प्रसन्न व्हायचा आणि तो घास त्या ठिकाणी आनंदाने खात असायचा. काही काही वेळेस लहान लेकरांना समजवण्यासाठी आजी गाणंसुद्धा म्हणायची, झोपवण्यासाठी गाणंसुद्धा म्हणायची. ते गाणं असं होतं की चिव चिव चिमणी दाणे खाती पाणी पिती आणि भुर्र उडून जाते. ज्यावेळेस अशा प्रकारचं गाणं त्यावेळेस म्हणायचं त्यावेळेस भुर्रकन शब्द उच्चारला की लहान बाळ त्या ठिकाणी हसायला लागायचं. काळ्या मातीतलं सोनं म्हणून ओळखलं जाणारी एक कवयित्री आहे, तिचं नाव बहिणाबाई चौधरी. काळ्या मातीतलं सोनं म्हणून तिला ओळखलं जातं. कोणत्याही शाळेमध्ये न शिकणारे एका शेतकरी कुटुंबाच्या घरी जन्माला आलेली ही बहिणाबाई चौधरी आहे. यांच्या मुखातून निघणारे स्वर जे आहेत हे कवितेचं रूप त्या ठिकाणी धारण केलेलं आहे. त्यांचीही आपल्याला एक कविता या ठिकाणी सांगता येईल. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देख पिलासाठी तिने झोका झाडीला टांगला. आपण जर बघितलं तर ह्या चिमणींचं खोपं जर आपल्याला बघितलं तर लक्षात येईल की किती सुंदर अशा पद्धतीनं त्याची मांडणी केलेली असते. परमेश्वरांनी या पक्षींना किती प्रकारची एक कला या ठिकाणी दिलेली आहे. काही लोक तर ही चिमणीचं खोपं जिथं मिळालं तिथून आणून आपल्या घरामध्ये सुद्धा लावतात. छोटीशी चिमणी पण किती सुंदर पद्धतीने त्या ठिकाणी आपलं खोपा त्या ठिकाणी तयार करते. कितीही पाऊस पडला, कितीही वारा आलं, कितीही ऊन जरी असला तरीही त्या खोप्यामधल्या पिलांना कोणत्याही प्रकारचा त्रास त्या ठिकाणी होत नाही.
पक्ष्यांमध्ये सुद्धा किती ताकद आहे, पक्ष्यांमध्ये सुद्धा किती कला आहे, हे आपल्याला या ठिकाणी अनुभवायला मिळत आहे. आपल्या पृथ्वीतलावरती अनेक प्रकारची पशु पक्षी प्राणी या ठिकाणी आपल्याला लक्षात येतात. प्रत्येक पशुपक्ष्यांचं गुण जर आपण अभ्यासण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच आपल्याला त्यांच्या अंगी असणारी एक कला त्या ठिकाणी निदर्शनात आल्याशिवाय राहणार नाही. निसर्ग म्हटल्यानंतर सगळे पशुपक्षी प्राणी, आपण बी एक मनुष्य प्राणी आहोत, आपणही पर्यावरणाचे एक घटक आहोत आणि पशु पक्षीसुद्धा ह्या ठिकाणी पर्यावरणाचे घटक आहेत. त्यांना त्यांचा अधिकार त्यांना मिळालाच पाहिजे. आपलं अधिकार मिळवण्यासाठी आपण जसं धडपडत असतो तसं पशुपक्षी प्राणी त्या ठिकाणी धडपडताना दिसत नाही, कारण परमेश्वराने आपल्याला प्रगत बुद्धी दिलेली आहे आणि या सतसत विवेक बुद्धीनं आपण नवीन नवीन कल्पना, नवीन नवीन विचार या ठिकाणी निर्माण करून आपण आनंद घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतो. आपल्याला देवाने बुद्धी दिली, सुंदर अशा प्रकारची वाणी दिली, सुंदर अशा प्रकारचं हास्य या ठिकाणी दिलेलं आहे, म्हणून याचा योग्य पद्धतीने वापर करून आपण आपला विकास त्या ठिकाणी करत असतो. पण पशुपक्षी प्राणी यांना भावना, विचार, कल्पना व्यक्त करता येत नाही. आपल्याला ते समजून घ्यायचे आहेत. आपण जर त्या ठिकाणी समजून घेतलं तर त्यांना आनंदाने जीवन जगता येईल. पण आज लोकसंख्या वाढत असल्या कारणामुळे, प्रत्येक माणसांचं धावपळ या ठिकाणी वाढल्या असल्या कारणामुळे त्यांच्याकडे पुरेसं लक्ष या ठिकाणी देता येत नाही. पुरेसं लक्ष देता येत नसला तरी मित्रांनो थोडा तरी वेळ आपण त्यांच्याबद्दल विचार करावा आणि त्यांनाही कशा पद्धतीने चांगल्या प्रकारचं जीवन त्यांना जगता येईल, आपल्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका त्यांना निर्माण होणार नाही, आपल्यापासून कोणत्याही प्रकारचं संकट त्यांना उभं राहणार नाही, एवढी जरी दक्षता आपण जर घेतली तर नक्कीच त्यांचं आयुष्य हे वाढू शकतं. आज आपल्या लेकरांना या ठिकाणी पशुपक्षी प्राणी तर बघायला मिळतच नाही. बघायला मिळालीच तर मग आपल्याला संग्रहालयामध्ये घेऊन जावं जावं लागतं. प्राणी संग्रहालय असेल याच्यामध्ये घेऊन जावं लागतं. त्या ठिकाणी जेवढ्या पाहिजे जेवढ्या प्रमाणात पाहिजे तेवढ्या प्रमाणात पशुपक्षी या ठिकाणी दिसून येत नाही. याचं एकमेव कारण आहे की पर्यावरणाचा ऱ्हास होताना आपल्याला दिसून येत आहे आणि पर्यावरणाचा ऱ्हास होत असल्या कारणामुळे ही पशुपक्षी प्राणी आज आपल्याला दुर्मिळ स्वरूपात या ठिकाणी बघायला मिळतात. पूर्वीच्या काळामध्ये आजी आजोबाच्या कालखंडामध्ये पशुपक्षी प्राण्यांना अफाट अशा प्रकारचं महत्त्व होतं.
खूप काही जिकडं पाहिलं तिकडं पशुपक्षी प्राणी आपल्याला बघायला मिळायचे, पण आज वृक्षतोड होताना दिसते, पर्यावरणाचा ऱ्हास होताना दिसत आहे. या सगळी सगळ्या गोष्टी कारणीभूत असल्या कारणामुळे आज आपल्याला ह्या गोष्टी बघायला मिळत नाही. पण आता जे काही पशु पक्षी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात तेवढं तरी या ठिकाणी टिकून राहायला पाहिजे. याच्यासाठी जरी आपण प्रयत्न केला तर खूप काही आज जागतिक चिमणी दिवसानिमित्त आपण कार्य केल्यासारखं होईल. जो वेळ आपल्याला मिळेल, कारण आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि ह्या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये या पशु पक्षींना पाणी व्यवस्थित मिळत नाही, अन्न व्यवस्थित मिळत नाही. म्हणून जास्त न करता थोड्याफार प्रमाणात का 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 असेना पण सहकार्य करण्याची भावना सर्वांनी आपल्या मनामध्ये बाळगली तर बाळगली तर खूप बरं होईल. दुसरं तिसरं आपल्याला काही करायचं नाही. बघा, चिमण्यांच्या चिमण्यासह पक्ष्यांच्या सुरक्षिततेसाठी त्यांना निवारा मिळाला पाहिजे. याच्यासाठी एक पशुपक्षी बचाव अभियान संजय दळवी सरांनी चालू केलेला आहे. त्याच्या माध्यमातून चिमण्यांसाठी अन्न, पाणी, निवारा हे कशा पद्धतीने आपल्याला देता येईल, त्यासाठी मातीचे मटके तयार करून बसस्थानक असेल, ग्रामपंचायत असेल, शाळा असेल, ह्या ठिकाणी ते ठेवतात. आपणही आपल्या घरामध्ये किंवा घराच्या वरती काही सुविधा जर असेल तर तशा ठिकाणी ही सुविधा आपण करून ठेवली तर खूप बरं होईल. मित्रांनो, सांगायचं मला एवढंच आहे की आपली शेती असेल, आपली काही सोसायटी असेल, शहरामध्ये राहत असेल तर सोसायटी असू शकते. काही लोक ग्रामीण भागामध्ये आहेत, त्यांना शेती आहे. या शेतीच्या बांधाबांधावरती आपण एक तरी झाडं आपल्या कुटुंबासाठी लावलं गेलं पाहिजे. कुटुंबासाठी तर त्याचं फळाचा उपयोग होईलच, पण पशुपक्ष्यांनासुद्धा त्याचा फायदा त्या ठिकाणी होऊ शकतो. आज आपण आपल्या शेतामध्ये असणारे, आपल्या घराच्या अवतीभोवती असणारी झाडं त्या ठिकाणी तोडून टाकतोय, पण तोडून टाकल्यानंतर त्यांच्या जागेवर एकतरी झाड आपल्याला लावता आलं गेलं पाहिजे अपे अशी अपेक्षा मनामध्ये रुजवा. घराच्या भिंतीवरती एक तरी देवळी त्या ठिकाणी असली गेली पाहिजे, कारण छोटीशी चिमणी असेल तर, दुसरे पक्षी असेल तर त्यांना थोडंसं घरटं तयार करून त्या ठिकाणी आपल्या पिलांना जन्म देता येईल. झाडं जर लावली तर त्या झाडांवरती सुद्धा खोपा तयार करून विविध प्रकारची पक्षी त्या ठिकाणी आपल्या पिलांना जन्म देत असतात.
यासाठी आपल्याला काही मातीचे भांडे असतील, त्या मातीच्या भांड्यामध्ये पाणी ठेवायचं. आपल्या घराच्या समोर एखादी भिंत असेल, त्या भिंतीवरती तसं पाणी ठेवा. थोड्याशा वाटीमध्ये थोडंसं धान्य त्या ठिकाणी ठेवलं तर त्याचाही धान्याचा आस्वाद घेऊन हे पक्षी पाणी पिऊन आपली उपजीविका, आपलं आयुष्य त्या ठिकाणी वाढू शकतं. आपल्या मनामध्ये आपण, कारण आपण बुद्धिजीवी प्राणी आहोत, आपण जर थोडासा मन लावून जर विचार केला तर नक्कीच त्यातून आपल्याला मार्ग निघत असतो. म्हणून आपापल्या परीने आपण थोडासा विचार करून त्या ठिकाणी पशुपक्ष्यांना कशा पद्धतीने बचाव करता येईल, त्यांची निगराणी, त्यांची काळजी आपल्याला कशी घेता येईल याचा थोडंसं विचार करून आपण त्यातून मार्ग काढून त्यांच्यासाठी प्रयत्न करावा अशी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो. आणि सर्वांना वीस मार्च जागतिक चिमणी दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करा आणि याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.